सकाळी वोटिंग कधी केलं आणि संपल्यावरती तो तोडू दाबून एंड घेतात त्याच्यावर लोक करतात त्याच्यावर आरोसही करतो आणि इतक्या वाजता असं जिंकलं त्याच्यामुळे ह्या हे जे पत्र असतं काउंटिंग एजंट त्या मशीनशी टॅली करतो की मशीनला तो टॅली करतो त्या सह्या बघतो त्या सह्या सगळ्यांसमोर गेलेल्या हा जर दिला नाही याचा स्पष्ट अर्थ की मतदानाच्या मशीन मध्ये मला कुठलाही उल्ड घालता येतो आणि देशभरात येईल की सेव्हन्टीन सी फॉर्म हा देशभरात आणि आता एक साधारण नागरिक माझं माझं की हे डॉक्युमेंट पब्लिक डॉक्युमेंट डोमेनमध्ये जर दहा उमेदवारांकडे ते आहे तर ते पब्लिक डोमेन मध्ये तुम्ही ते अपलोड करून टाका आणि जगाला पाहिजे पाहू द्या की हा सेकंड ची फॉर्म हा असं असं झालेला आहे याच्यामध्ये मॉर्फिंग होऊ शकत नाही त्याच्यामध्ये काही वेगळं काही होऊ शकत नाही निवडणूक आय होप्पाचपी करते ते का करत आहे ते आम्हाला माहिती